राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळी दिवाळी साजरी. नाशिकमध्ये माजी कॉर्पोरेटर लोंढे यांच्या अनधिकृत इमारतीचं नगरपालिकेने व अंडरटेक उडवलं. नागपूरमधील MNLUच्या हॉस्टेल व लायब्ररी प्रकल्पाला राज्य सरकारनं मंजुरी दिली. राज्य शासनाने अपघातग्रस्त विद्यार्थ्यांसाठी 1 कोटी 73 लाख अनुदान मंजूर केलं. मुंबईतील विक्रोळी घाटकोपर भागातील उड्डाणपूल प्रकल्पात वृक्ष संवर्धनासाठी रचनेत बदल केले जाणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी परागंदा गुन्हेगारांसाठी विशेष तुरुंग उभारण्याचा प्रस्ताव मांडला. कोल्हापुरातील महिला सुधारगृहातील 6 नर्तकांनी आत्महत्येचा प्रयत्न केलाय, कारणे तपासतायत. महापालिका पुनर्विकास प्रकल्प मुख्यमंत्री फडणवीस यांनी रमाबाई आंबेडकर नगर व कामराज नगरच्या पहिल्या टप्प्याचं 2 वर्षात पूर्ण करण्याचे आदेश दिले. राहुल पवार म्हणतात की राज्य सरकारनं पावसामुळे झालेलं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी फक्त किरकोळ नुकसान भरपाई जाहीर केली आहे. अहिल्यानगरच्या राजकारणातील किंगमेकर हरपला. राहुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं निधन.